ही भाजी मी चार पाच गड्या भाजी निवडून घेतली आहे. मला कसूरी मेथी बनवायची आहे. मी आता ती चांगली धुवून घेणार, निथळायला ठेवणार, मग पुसून वाळायला टाकायची, सावलीतच वाळवायची ती.
ही मेथीच्या भाजीच्या पाच गड्या काल आणल्या होत्या मी आणि या स्व दिवसभर आईने जसं वेळ मिळेल तसं निवडून ठेवल्या आणि रात्री जरासं झाकून ठेवलं थोडंसं पेपरवर. आणि मग सकाळी आज तुम्ही काल जरी केलं असतं म्हणजे त्या ज्या दिवशी निवडल्या त्या दिवशीच केलं तरी चालेल, एखाद्या गडीचं केलं तरी चालेल. कसुरी मेथी खूप छान होते आणि भाजीत टाकायला तर अतिउत्तम आहे हा पदार्थ.
सध्या स्वस्त मिळतात ना मेथीच्या भाज्या,
या दिवसात जरा स्वस्त मिळून राहिल्या म्हणून मग मी पाच गड्या घेऊन आले आणि आता त्या निवडून आईने आता पाण्यात धुवून स्वच्छ त्या आपल्याला निथळून घ्यायच्यात. हे पहा, पाण्यातून स्वच्छ धुवून आईने निथळून ठेवली. ही एवढीच नाही, अजूनही मेथीची भाजी आहे आपल्याकडे. हे पहा, हे चाळणीमध्ये ठेवली आहे आणि निथळून द्यायचं पूर्ण. हे पहा, यामध्ये पण आणखी मेथी आहे आपली, भरपूर मेथी आहे, मोठ्या गड्या होत्या.
स्वच्छ धुवून घ्यायची चांगली, म्हणजे निथळली.
बारीक पानाची मेथी चवदार असते, ती आणायची. नाहीच मिळाली तर दुसरी जरी घेतली तुम्ही मोठ्या पानाची तरी काय हरकत नाही. आणि स्वच्छ पाण्यात धुवून घेऊन मगच तिचा यूज करायचा आपल्याला, कारण त्याला माती असते, बरोबर.
माती असते ना,
तर आता आपण हे सर्व निथळून घेऊया आणि एका कापडावर आपल्याला हे वाळत टाकायचे आहे. हे पहा, जवळजवळ निथळली आहे.
साडीच अंथरली तशी,
या सर्व मेथ्यांची जी आपण कसुरी मेथी करणार आहे, वर्षभर टिकेल अशी कसुरी मेथी होईल बघा. वाळवून चांगली वाळवायची आहे, पण ही कसुरी मेथी आपल्याला उन्हात वाळवायची नाही आहे, हे लक्षात घ्या. अतिशय महत्त्वाची टिप्स आहे ही की उन्हात अजिबात ही मेथी वाळवायची नाही, नाहीतर त्याचा वास उडून जातो. कारण भाज्यांना जी आपण कसुरी मेथी विकतची आणतो सेम तशीच अगदी टेस्ट भाज्यांना येते. शक्यतो कॉटनच्या कपड्यावरच तुम्ही ते वाळत घाला, म्हणजे मग कसं आहे त्यातलं थोडं पाणी शोषून घेतं.
साडीनेच पुसून घ्यायची ती तशी. दाखवते.
कपड्याने जरी पुसून तुम्ही त्या त्यावर टाकली वाळत तरी चालेल. आणि फॅनखाली चांगली वाळवून द्यायची आहे.
बघा कपड्यामध्ये चांगली अशी हे पहा अशी वरती वरतून टाकायची आणि अशी थोडीशी आपण असं हाताने दाबत थोडीशी ही पुसून घ्यायची, म्हणजे कसं त्यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि मेथी लवकर वाळायला मदत होईल.
या साडीने अशी जराशी काय करायची.
जर वाळली नाही लवकर तर मग काय होईल, ती सडू शकते, खराब होऊ शकते भाजी आपली. म्हणून आपण अशी जरा वेळ झाकून ठेवू. आणि आता दुसरी पण आपल्याला मेथी आणायची आहे, राहिलेली पण आता मेथी टाकून देऊया याच्यावर साडीवर वाळायला. पूर्ण साडीवर बघा ही भाजी वाळायला ठेवायची, कारण भरपूर भाजी आहे ही. मागच्या वर्षी पण आईने अशीच कसूरी मेथी केली होती, त्या व्हिडिओची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अजूनही आपली भाजी अजून शिल्लक आहे, ती धुवून निथळायला ठेवलेली आहे. निथळली की आपल्याला टाकून घ्यायची. सर्व भाजी टाकून झालेली आहे बघा. आणि आता ही दिवसभर आपल्याला वाळवायची आहे. कदाचित उद्याचा परवाचा एक दोन तीन दिवसात ही चांगली वाळेल खडखडीत. उन्हाळा चांगला असला की उन्हाच्या उष्णतेने सुद्धा भाजी वाळून निघते, एका दिवसातही वाळून निघते. पण क्लायमेट कसं आहे त्यानुसार आपली भाजी वाळेल. झाली भाजी वाळली की आम्ही नक्की दाखवू तुम्हाला.
आपली ती कसूरी मेथी तीन दिवसापूर्वी मी धुतली होती ना, ती छान कुरकुरीत वाळली, कडकडीत झाली. सावलीमध्येच वाळवली मी ती, अशी झाली एवढी मोठी अशी. आता आपल्याला वर्षभर बघायला नको. विकतची घ्यायला गेलं की फार महाग मिळते एवढे एवढी शिकायची.
जवळजवळ मेथीच्या पाच गड्यांची ही बघा वाळून कमी झालेली आहे.
फोडणीचं वरण, आमटी, मसाल्याच्या भाज्या त्याच्यात टाकायची. फोडणीमध्ये जर टाकली अशी थोडीशी घ्यायची, चुरायची अशी हाताने आणि फोडणीत टाकायची. खूप सुंदर वास येतो भाज्यांचा. अशी थोडीशी हे करायची आणि टाकून द्यायची. ही छान अगदी स्वच्छ झाली, धुवून केलेली आहे ना, त्यामुळे एकदम छान झाली आहे ती.
काय प्रश्नच नाही. आता ती साठवून ठेवणार मी.
हे पहा, अशी हातावर घेऊन चांगली अशी दोन्ही हातात मिळून अशी चांगली बारीक चुरायची आपल्याला. आणि हेच काड्या असतात थोड्याशा, काय थोड्याफार असतील तर काढून टाकायच्या आणि मग आपल्याला ते भाजी किंवा वरणात वापरायची आहे.
छान चव छान लागते.
बाहेरची विकत विकतची तुम्ही आणण्यापेक्षा अशी मेथीची चांगली कसुरी मेथी करून बघा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा आपण लवकरच भेटूया एक छान पदार्थ घेऊन. धन्यवाद.